चे अध्यक्ष आमचे बंधुवर्य आदरणीय भानुदासजी भोये साहेब, त्यांचे सर्व सहकारी डायरेक्टर, या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो की उद- उदव्यासारख्या ग्रामीण भागामध्ये ही जी सगळी मंडळी आहे, प्रत्येकाला शिक्षणाचा अधिकार आहे आणि त्यांची ज्या ज्या पालकांची इच्छा होती की आपल्या मुलाला इंग्लिश मीडियममधून शिकवण्याची इच्छा होती, परंतु इथे जवळपास व्यवस्था नव्हती आणि ती तुमची अडचण दूर करण्यासाठी या ठिकाणी पुढाकार घेतला. तो कोणी घेतला? एक पाचवी नापास असलेल्या एका माणसाने घेतला. पण तीव्र इच्छा होती की मी शिकलो नाही, परंतु माझ्या भागातील हे विद्यार्थी, ही मुलं, छोटी छोटी मुलं शिकली पाहिजेत, ते संस्कारित झाले पाहिजेत, ते हुशार झाले पाहिजेत आणि म्हणून त्यांनी हा पुढाकार घेतला आणि ही शाळेची निर्मिती केली. त्याबद्दल त्यांना मी मनापासून धन्यवाद देतो. याच्यासारखं पुण्याचं काम दुसरं कोणतंही नाही. आणि म्हणून देशाची ही भावी पिढी आहे आणि ही घडवण्याचं काम खऱ्या अर्थाने तुम्ही आणि तुमचे सहकारी करीत आहात, म्हणून तुम्हा सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. असेच काम पुढे करत राहा अशा प्रकारची मी तुम्हाला विनंती करतो. सगळ्या पालकांना माझी विनंती आहे, शाळा चालवायची अनेक अडचणी आहेत, कुठल्याही प्रकारचं अनुदान नाही, अनेक अडचणी असतात. श- आपलं घर चालवताना इथे विशेषतः सगळा महिला वर्ग आहे, आपल्या घरामध्ये मिठापासून तर सगळ्या प्रकारच्या गोष्टी आपल्याला बघाव्या लागतात. त्यासाठी येणाऱ्या अडचणी ह्या तुम्हाला चांगल्या माहिती आहेत. आणि म्हणून एक जसं आपण कुटुंब चालवतो, घर चालवतो, त्याच पद्धतीनं या ठिकाणी शाळा चालवायला लागते. आणि ती शाळा कशासाठी? तुमच्यासाठी. अनेक अडचणी आहेत त्यांच्या पुढे, परंतु आमचा भानुदास दादा हा घ- खंबीर आहे, डगमगत नाही, वि- पुढचा विचार करत नाही. जे जे येईल ते सर्वस्व त्यामध्ये जीव ओततो, हा तुमच्यासाठी, तुमच्या मुलांसाठी. आणि म्हणून तुम्ही सुद्धा जेव्हा जेव्हा या शाळेला अडचण लागेल त्यावेळेस तुम्ही सुद्धा त्यांना मदत केली पाहिजे, अशा प्रकारची मी विनंती करतो. भानुदासराव, या ठिकाणी तुम्ही जी इंग्लिश मीडियम चालता चालू केले, महाराष्ट्र शासनाने इंग्लिश मीडियमसाठी मूल विद्यार्थी देत आहेत, जवळजवळ पन्नास ते साठ हज हजार रुपये एका विद्यार्थ्यामागे दरवर्षी देत आहेत. आपल्या भागातील विद्यार्थी सोलापूर, कोल्हापूर, पुणे, सांगली, सातारा तिकडे जात आहेत. तिकडचे शिक्षण सम्राट पैसा आदिवासी डिपार्टमेंटचा लुटतायत. माझी तुम्हाला विनंती आहे, तुम्ही या ठिकाणी हॉस्टेल निर्माण करा. या ठिकाणी प्रत्येक वर्षी दोनशे मुलं देण्याची जबाबदारी माझी. या भागातील जव्हार प्रकल्पातील शंभर आणि डहाणू प्रकल्पाची शंभर मुलं तुम्हाला दरवर्षी दोनशे मुलं देऊ आणि या भागातील विद्यार्थ्यांना व्यवस्थित पद्धतीने शिक्षण कसं मिळेल यासाठी आपण प्रयत्न करू. तुम्ही तुम्हाला लागणाऱ्या ज्या ज्या अडचणी आहेत त्या अडचणी सोडवण्यासाठी मी खंबीर आहे. तुम्ही या, तुम्ही माझे बंधू आहात. तुमचं हे पुण्याचं काम, याच्यामध्ये माझा खारीचा वाटा मी टाकल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून तुम्ही कुठलीही अडचण असेल तर मागे पुढे बघू नका. इथे बँक मॅनेजर साहेब आहेत, तुम्ही यांना लोन द्या. हो, शैक्षणिक लोन असतं, ते लोन द्या आणि त्याच्यातून इथे वसतिगृहाची निर्मिती करा. मी तुम्हाला पुढच्या वर्षी दोनशे मुलं देण्याची व्यवस्था करतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी भागातील कंपन्या असतील किंवा मोठे मोठे उद्योजक आहेत, या उद्योगांच्या ठिकाणी आपण जाऊ. मी तुम्हाला महिन्यातून एक दिवस देईन. एक दिवस देऊन त्या ठिकाणी जाऊन आपण सी एस आर फंड हा द्यावा लागतो, खर्च करावा लागतो. शंभर रुपयातला जर कमाईचा असेल तर एक रुपया हा सार्वजनिक सेवा कर म्हणून खर्च करावा लागतो आणि तो खर्च आपण उभा करू आणि ही शाळा सुजलाम सुफलाम या भागामध्ये कशी निर्माण करता येईल अशा प्रकारचा आपण या ठिकाणी प्रयत्न करू. शाळा म्हटली की नुसतं शिक्षणावर भर द्यायचा नाही. सगळ्या टीचर लोकांनी ऐका, मी पण पस्तीस वर्ष मुख्याध्यापक होतो. बावीस तारखेपर्यंत, तेवीस तारखेला माझा निकाल लागला, चोवीस तारखेपासून मी राजीनामा दिला. आणि शाळा कशी निर्माण करायची या शिक्षकांवरती अवलंबून आहे, पालकांवरती अवलंबून आहे. पालकांची आणि शिक्षकांची जर त्या ठिकाणी मदत संस्थेला लाभली नाही तर ती शाळा उभी राहू शकत नाही. आणि म्हणून तुम्हाला ज्या ज्या या या शाळेतील विद्यार्थी सर्वांगीण विकास कसा त्यांचा होईल ही खऱ्या अर्थाने जबाबदारी तुमची आहे. तुम्हाला सुद्धा जे जे मार्गदर्शन लागेल ते तुम्ही मला जरूर बोलवा, मी या ठिकाणी येईन. मी खरा जरी आमदार असलो तर मी हाडाचा शिक्षक आहे. माझं मन हे शिक्षक क्षेत्रामध्येच लागणार आहे आणि ह्या पाच वर्षाच्या कालामध्ये सगळ्यात जास्त काम हे मी शिक्षण क्षेत्रात करण्याचा प्रयत्न करेन. तुम्हाला जी जी मदत लागेल ती तुम्ही करावी. जे जे आर्थिक सहकार्यासाठी माझी मदत लागेल ती आपण त्या ठिकाणी तुम्हाला सहकार्य द्यायला मी तयार आहे. ज्या ज्या येणाऱ्या अडचणी आहेत त्या आपण या ठिकाणी पूर्ण करू. जाता जाता एक सांगतो, क्रीडा क्षेत्रामध्ये तुम्ही लक्ष घाला. क्रीडा क्षेत्रामध्ये तुमची मुलं पुढे गेली, आपाप देशभर तुमच्या शाळेचं नाव पुढे जाईल. आणि म्हणून तुम्ही या ठिकाणी तुम्ही सगळ्यांनी चांगल्या पद्धतीने काम करावं अशा प्रकारे तुम्हाला विनंती करतो आणि छोट्या छोट्या मुलांना या कार्यक्रमाच्या निमित्ताने शुभेच्छा देऊन मी माझ्या वाणीला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्री.